मला सांगा ही रांबा कोण आहे काय भांगर ही नवीन तुमची आमचं कुठलं नशीब एवढं वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत लवकर तुम्ही सांगत आहे स्वर्गात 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 माणसं मेल्या जाते hmm. तुम्ही जिथपणे स्वर्गात गेलेत कसे बोचा ना बोआ तू जेवळातला बाबा म्हणजे तुम्हाला बुवाचा बी ना दे काय उगा आमचा सारखा बोलत जाऊ नको काहीतरी तुम्ही खरंच सारखा केलती खोट बोलत नसतो मी मग मला एक सांगा दोन सांगतो सरगा तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असत्या माझा आईबाप भेटला असत्या कसे समजे ते आग हा? माझी माता पिता जी एकदम पुण्यवान त्यांना असं मऊ लुसलुशी झोपाळाय बसायला रंबा उर्वशी चौऱ्या ढाळी घ्या नका अशी फळ की अमृत असं सगळं आणून दि आणि तुझे म्हातारा म्हातारी कशी ते नरका ते नरका ते शेण कुणाच्या गाड्या वरते पापी माणसांच काय व्हायचंय तुझ काय तू पाप केलं ते निव दे आता झाली चूक म्हणायची न गप बसायचं सरकार द्याचा